नमस्कार. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. भारतात अनेक उद्योगपती आहेत आणि हे उद्योगपती जे आहेत काही मुस्लिम आहेत, काही हिंदू आहेत, काही पारशी आहेत, काही ख्रिश्चन आहेत. पण भारतामध्ये बौद्ध उद्योगपती खूप कमी प्रमाणामध्ये आहेत किंवा जवळजवळ नाहीच असं म्हटलं तरी वेगळं ठरणार नाही. याचं कारण काय? याचं कारण मला वाटतं की आपण समजून घ्यायला पाहिजे. सगळ्यात अगोदर हे समजून घेणं गरजेचं आहे की भारतात बौद्ध उद्यो उद्योगपती कमी आहेत या पाठीमागे केवळ धर्माशी संबंधित गोष्टी नाही आहेत, तर ते शतकानुशतके चालत आलेली सामाजिक जी काय रचना आहे या रचनेशी जोडल्या गेलेल्या आहे, ज्याला आपण जाती व्यवस्था म्हणतो. त्या <clears throat> जाती व्यवस्थेशी ही हा मुद्दा जोडले गेलेला आहे. तसेच काही ऐतिहासिक, सामाजिक आणि आर्थिक कारणंही या सगळ्या गोष्टीपाठी आहेत. तर ह्या सगळ्या कारणांचा वेध घेण्याचा प्रयत्न मला वाटतं की आपण करायला हवं. सगळ्यात अगोदर आपण ऐतिहासिक कारणं आहेत हे समजून घेऊया. इसवी सन बाराव्या शतकानंतर भारतात बौद्ध धर्म जवळजवळ नष्ट झाला होता. आता नष्ट होण्याची कारणं काय? तर काही लोकं म्हणतात की परकीय आक्रमण. तर परकीय आक्रमण हे कारण आहेच, पण अतिशय महत्त्वाचं कारण आहे की या देशामध्ये जे ब्राह्मणी धर्म होता, ब्राह्मणी धर्मा धर्माने जे जेवढं बौद्ध धर्माचं नुकसान केलं तेवढं परकीय लोकांनीही केलेलं नाही आहे. या परकीय आणि देशी आणि परकीय आक्रमणात काय झालं तर बौद्ध विहार, मठ, विद्यापीठं यांचा उद्ध्वस्त यांना उद्ध्वस्त केलं गेलं. आणि त्यामुळे काय झालं की एक बौद्धांची जी संघटना किंवा जी शक्ती होती ती अतिशय क्षीण होत गेली. बौद्ध माणूस कमी होत गेला या देशातला. आता बौद्ध धर्माचे राजश्रयावर आधारित शक्ती केंद्र संपले आणि अशोक सम्राट अशोक, कनिष्क, हर्षवर्धन यासारखे चांगले बौद्ध धर्मांना मानणारे, बौद्ध धर्मांना राजाश्रय देणारे शासक गेल्यानंतर बौद्ध धर्माचा आर्थिक आणि शैक्षणिक आधार जवळजवळ तुटलाच. हे एक कारण आहे. आणि हिंदू धर्माने बौद्ध मूल्ये आत्म आत्मसात केल्याने अहिंसा, सत्य, करुणा स्वतंत्र बौद्ध ओळख संस्था ही तशी राहिली नाही आहे. याचं कारण असं आहे बघा, हिंदू धर्माने जाती व्यवस्था तशीच ठेवून बौद्ध धर्मातल्या ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये बौद्ध खरं पाहिजे तर अहिंसा ही हिंदू धर्मामध्ये नव्हती, पण ती बौद्ध धर्माकडून त्यांनी घेतली. सत्य, करुणा हे जे काही मूल्य आहेत की जे जागतिक मूल्य आहेत, हे मूल्य बौद्ध धर्मातून हिंदू धर्मियांनी घेतले, त्याबद्दल त्यांचं स्वागतच आहे, त्याबद्दल वाईट काही नाही. पण अडचण अशी आहे की हे मूल्य घेऊन त्यांनी आपला हिंदू धर्म लोकप्रिय केला, पण त्याचबरोबर बौद्ध धर्म त्यामुळे काय झालं की बौद्ध धर्माची स्वतंत्र ओळख राहिली नाही आणि त्यामध्ये त्यांनी आणखी जोडलंच, मग ते बौद्ध हा विष्णूचा अवतार आहे, अशा अशा काही गोष्टी केल्यामुळे बौद्ध धर्माची स्वतंत्र ओळख राहिली नाही आणि लोकांना वाटलं की बौद्ध धर्म काय आणि हिंदू धर्म काय हे एकच आहेत, अशा पद्धतीची एक एक चित्र तयार केलं गेलं. पण ते चित्र पूर्णपणे खोटं आणि चुकीचं आहे. बौद्ध धर्म आणि हिंदू धर्म हे पूर्णपणे वेगळे धर्म आहेत. पण ते इथे त्यांनी बौद्ध धर्मांचं चांगल्या गोष्टी घेऊन बौद्ध धर्म स्वतंत्र अस्तित्व जे होतं बौद्ध धर्माचं ते पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न इथे केलेला दिसतो आपण. आता सगळ्यात महत्त्वाचं जे सामाजिक कारणाकडे आपण वळूया. आता मी जर मी मी जे म्हटलं तुम्हाला की भारतामध्ये असलेला बौद्ध धर्म हा दोन दोन प्रकारे दिसून येतो. एक म्हणजे पारंपरिक बौद्ध धर्म की जो लडाख, उत्तरांचल वगैरे या भागामध्ये धर्मशाळामध्ये दलाई लामा आहेत, ते तिबेटमधून जरी आले असले तरी हा जो पट्टा आहे सगळा तो बौद्ध धर्मीयांचा पट्टा आहे. अजूनही मोठं काही प्रमाणात तिथे बौद्ध धर्मीय आहेत, ते बौद्ध धर्मीय वेगळे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनमध्ये चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि जे अस्पृश्य समाज होता बा महाराष्ट्रातला त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आणि त्याचबरोबर आता संपूर्ण भारतामध्ये जे दलित आहेत, ज्याला आपण दलित म्हणजे दलित म्हणजे काय तर पीडित शोषित लोकांचा एक समूह, तर हा जो समूह आहे या बहुत समूहातील बहुतेक लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि ते बौद्ध झाले. पण त्यांच्यामध्ये उद्योगपती झाले का? तर त्यांच्यामध्ये उद्योगपती झाले पण खूप कमी, हाताच्या बोटावर मोजले एवढे. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की उद्योगपती होण्यासाठी जे काही कॅपिटल लागतं, भांडवल लागतं, हे भांडवल काही काही लोकांना आपल्या पिढीकडून मिळतं, म्हणजे त्यांच्या त्यांच्या वडिलांकडे प्रचंड पैसा असतो, जमीन असते आणि त्यामुळे पुढच्या पिढीला उद्योगधंदे निर्माण करायला जास्त श्रम पडत नाही. पण हे जे नवबौद्ध आहेत यांच्याकडे काय होतं, तर यांच्याकडे काहीच नव्हतं. म्हणजे जर तुम्ही पाहिलं की दोन पिढ्या अगोदरचा आताचं नवबौद्ध, त्याच्या दोन पिढ्या अगोदरचा जो माणूस होता, जो ज्याला जो महार जातीमध्ये महाराष्ट्रामध्ये संबोधला जायचा, तर या माणसाकडे कुठल्याही प्रकारची साधनं नव्हती. इवन तो गावाच्या बाहेर राहायचा आणि त्यांना स्पर्शही केला जात नव्हता. म्हणजे अतिशय जगामध्ये कुठेही एवढी भयानक अशी स्थिती न नसेल तशी स्थिती त्यांची असताना आज तो माणूस वेगवेगळ्या अतिशय महत्त्वाच्या जागेवरती बसलेला आहे. अतिशय प्रचंड मोठं असं परिवर्तन त्याने घडून दाखवलेलं आहे, केलेलं आहे आणि ते खूप कमी कालावधीमध्ये केलं आहे. याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य आणि धम्मक्रांती जी झाली त्या धम्मक्रांतीला दिलं जातं. परंतु यामध्ये आरक्षणाचा भाग तर आहेच. काही लोक म्हणतात की फक्त आरक्षणानेच प्रगती झाली, तसं नाही. आता हे सगळेच मान्य करतात. आपण त्याच्यावरती खूप ऐकलं असेल, बरेचसे व्हिडिओ पण आपण पाहिले असतील की आरक्षणानेच बौद्धांची प्रगती झाली नाही, तर बौद्धांची प्रगती होवा होण्यास बौद्ध धर्म हा मुख्य कारणीभूत आहे. तर हे आता सगळे मान्य करतात. पण अजूनही बौद्धांचा जो खूप मोठा वर्ग आहे तो म्हणावं तेवढ्या चांगल्या स्थितीमध्ये जगत नाही. त्याची दोन कारणं आहेत. त्याला आरक्षण मिळालंच नाही आहे. आपण असं म्हणतो की आरक्षण बौद्धांनीच घेतलं, पण त्या एक असा मोठा वर्ग आहे बौद्धांमधला ज्याला आरक्षणाचा कवडीचाही फायदा झालेला नाही. दुसरी गोष्ट, असा एक बौद्धामधला वर्ग आहे ज्याला बौद्ध धर्मही कळलेला नाही आहे. ते हिंदू स्वतःला हिंदूचेच सगळ्या चालरीती किंवा हिंदूचं जे काय सगळं ते फॉलो करतात. मग त्यांना आरक्षणाचाही फायदा झाला नाही आणि त्यांना बौद्ध धर्मही कळला नाही आणि मग हे अशी लोकं अजूनही खूप अतिशय वाईट स्थितीमध्ये जगतात. पाठी एकदा मी रिसर्चमध्ये खूप काम केलेलं आहे, सामाजिक सोशल रिसर्चमध्ये. सोशल रिसर्च करताना एका बांधवाच्या घरी मी गेलो, त्याची मुलाखत घेत होतो. तो ओबीसी समाजाचा होता. तर तोही बोलता बोलता मला म्हणाला की सर, एक गो आ आम्हाला काहीच मिळालं नाही हो, जे काही मिळालं ते सगळं बौद्धांनाच मिळालं, जे आंबेडकरांना मानतात ते त्यांनाच मिळालेलं आहे आरक्षण. आमचा बी कॉम झालेला किंवा ग्रॅज्युएट झालेला माणूस आणि त्यांचा दहावी झालेला माणूस, त्या दहावी झालेल्या माणसाला खूप मोठमोठ्या जागावरती जाता येतं आणि आमचा माणूस एवढा बी बी ए बी कॉम झालेला असतो पण त्याला कुठल्याही प्रकारचा जॉब मिळत नाही. म्हणजे अशा प्रकारचे गैरसमज जे आहेत ना, हे मोठ्या प्रमाणामध्ये अप्पर कास्टमध्ये, ओ बी सीमध्ये असतात. खरं पाहिलं तर तसं काही झालेलं नसतं. बौद्ध माणूस जो आहे त्या आरक्षणाने त्याला फक्त संधी मिळालेली असते. तो काही आठवी दहावी पास नसतो, तो अगदी ग्रॅज्युएट असतो, त्यांनी मास्टर डि मास्टर डिग्री मिळालेली असते, एम ए असतो, एम कॉम असतो, एम एस सी असतो आणि अशी डिग्री घेऊन त्याला स्पर्धा स्पर्धे परीक्षेमध्ये पास व्हावं लागतं. म्हणजे त्याला ला आपण लायक आहोत हे अगोदर दाखवावं लागतं आणि त्यानंतर कुठे त्याला मोठी कुठली तरी पोस्ट किंवा जागा मिळालेली असते. पण बौद्धांचं हे एक गोष्ट आपण सगळ्यांनी मानले पाहिजे की बौद्ध समाज हा कष्टाळू समाज आहे आणि त्यांनी अगदी आठ आठ दहा दहा बारा बारा तास अभ्यास करून मोठमोठे जे काही I S officer आहेत, मोठमोठे महत्त्वाच्या ज्या जागा आहेत त्या त्यांनी पटकवल्या. त्यांना काय असं अचानक मिळालं नाही, कुणी देवाने दिल्या नाही किंवा काहीतरी लक फॅक्टर असतो, हा लक फॅक्टर वगैरे काही नाही आहे. त्यांनी स्वतःच्या कष्टाने त्या जागा मिळवल्यात आणि हे सगळ्यांनीच मान्य केलं पाहिजे. मग असं असताना काही लोक जर म्हणत असतील की ते शिकलेले नाही आहेत, कमी असतात तरी त्यांना हे मिळतं, तर हे मला वाटतं की कुठेही न पटणारं आहे आणि हे एक विधान अज्ञानातून आलेलं विधान आहे असं मला वाटतं. तर पण आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की कलाक्षेत्र असू द्या किंवा शासकीय प प्रशासनामध्ये मोठमोठ्या पदावरती काम करणारा हा बौद्ध वर्ग एक एकीकडे आहे. दुसरीकडे जो आहे ना, तुम्ही जर महानगरपालिकेच्या कुठल्याही जर डेटा घेतला तर तिथला जो सफाई वर्ग कामगार आहे तो सफाई कामगारामध्ये जवळ नाईंटी फाईव्ह टक्के ninety five ninety six ninety सेवनपर्यंत तुम्ही जाऊ शकता. हा जो वर्ग आहे हा दलित असतो, त्यातला खूप मोठा हा बौद्ध असतो. मी महानगरपालिकेचं, मुंबई महानगरपालिकेची मी स रिसर्च केला, स्टडी केला, त्यामध्ये मला आढळून आलं की याच्यामध्ये अपर कास्ट मला दिसलाच नाही, एक पण नाही आहे. आणि ओ बी सी काहीतरी एक दोन दिसले असतील मला, पण मॅक्झिमम म्हणजे अगदी नाईंटी नाईन टक्के जे आहेत हे दलित आणि त्यातही त्यातही सफाई का कामगारामध्ये बौद्ध समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये असल्याचा दिसतो. याचा अर्थ असा होतो की त्यांना अजूनही आरक्षणाची गरज आहे, पण फक्त आता आरक्षण तर सगळं आता गेलेलंच आहे. मग आता काय केलं पाहिजे, तर आता नोकरी नोकरी थोडी बाजूला ठेवून आपल्याला उद्योगधंद्याचा विचार केला पाहिजे. मग उद्योगधंद्याचा विचार करताना पुन्हा तोच प्रश्न, त्या मूळ प्रश्नाकडे मी येतो की भारतामध्ये उद्योजक असे बौद्ध समाजातील किती लोक आहेत? तर जिथे जिथे उद्योजक होण्यासाठी ज्या जे भांडवल किंवा ज्या गोष्टी लागतात त्या त्यांच्याकडे नव्हत्याच, त्यामुळे उद्योजक हे खूप कमी आहेत. तर ह्या ही गोष्ट तर इथे क्लिअर होते. मग आता प्रश्न पडतो की हे जे आहे चित्र हे बदलता येणे शक्य आहे का, किंवा हे चित्र असंच राहू शकेल? तर मला वाटतं की हे चित्र शंभर टक्के बदलता येणं शक्य आहे. कारण बघा, ज्यावेळेस तुम्ही एक व्यक्ती म्हणून बाहेर येता, तुमच्याकडे एक क्वालिफिकेशन असतं, एक तुमची अर्हता, एक लायकी, एक क्षमता तयार झालेली असते. तर या क्षमतेच्या बळावरती तुम्ही उद्योगधंदे निर्माण करू शकता. आणि तुम्ही काही गोष्टी केल्या म्हणजे तुम्ही पाच गोष्टी केल्या की तुम्हाला दहा गोष्टी आपोआप मिळतात. पण त्यासाठी एक सकारात्मक विचाराची गरज असते. आणि हा सकारात्मक विचार येतो कुठून? तर हा सकारात्मक विचार येतो बुद्धिझममधून येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून येतो. आपण कुठे होतो आणि कुठे आलो याचा थोडासा जर या विचार केला की आपल्या लक्षात येतं की आपल्याला आणखी खूप काही करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्याकडे असलेल्या क्षमता त्याचा योग्य वापर केला पाहिजे. आणि जसं आता मी म्हटलं की स्वतंत्र उद्योग सुरू करण्यासाठी शिक्षण, कौशल्य आणि भांडवल याची आवश्यकता असते. आंबेडकरी समाजाने शिक्षणामध्ये महत्त्वपूर्ण प्रगती केली आहे, तरी औद्योगिक मानसिकता, गुंतवणूक संस्कृती, भारतातील नेटवर्क अजून त्या त्यांच्याबाबत विकसित होणं गरजेचं आहे. म्हणजे एक मानसिकता असते, एक बिझनेसमॅनची किंवा एक उद्योजक जो आहे त्याची एक मेंटॅलिटी, एक मानसिकता असते. ती मानसिकता अजूनही बौद्ध समाजाने आत्मसात केलेली नाही, हे वास्तव आपल्याला स्वीकारायला पाहिजे. आणि गुंतवणुकीची एक संस्कृती असते. बऱ्याचदा काय असतं की काहीतरी कुठेतरी काही गुंतवायचं म्हणजे ते आपल्याला वाटतं की ते गेलेच आपले पैसे, आपण लॉस झालो, बुडालो आपण. पण तसं नाही. लॉस होणं आणि गुंतवणं याच्यामध्ये फरक आहे. इन्व्हेस्ट करणं आणि लॉस होणं याच्यामध्ये फरक आहे. पैसे आपल्या हातातून गेले, इन्व्हेस्ट केले, याचा अर्थ असा आहे की ते आहेत, त्याचं डबल टिबल आपल्याला करता येणे शक्य आहे. आणि आपले पैसे गेले, ते लॉस झाले, ते गेले, ते परत काही येणार नसतात. तर या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला समजून घेतल्या पाहिजे. आणि जे काही आता मा मार्केटिंगचा जमाना आहे, तर मार्केटिंगच्या जमान्यामध्ये जे काय नेटवर्क आहे ते नेटवर्क खूप महत्त्वाचं ठरतं. हे नेटवर्क समजून घेणं आणि आता ए आयचा जमाना आहे, तर या ए आयच्या जमान्यामध्ये ए आय समजून घेणं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे हे ज्याला कळलं तो भवि भविष्यातील मोठा उद्योजक किंवा उद्योगपती होऊ शकतो. हे बौद्ध समाजातील व्यक्तींनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि आता कसं आहे की डिपेंडन्सी सोडली पाहिजे की मला नोकरी लागेल, मी नोकरी नोकरीच्या पाठी पळणार, या सगळ्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष करून स्वतः उभा राहणं हे गरजेचं आहे. आता बघा ना, काही काही तरुण मुलं आहेत, एखादा ॲप निर्माण करतात आणि त्या ॲपच्या माध्यमातून करोडो रुपयाचा व्यवसाय करतात. हे आपल्याला शक्य आहे ना, तर हे सगळं आपण केलं पाहिजे. आता ह्या ज्या ओला वगैरे कंपन्याचा जो वीज उद्योग चालतो, हा उद्योग म्हणजे नेमकं काय आहे, एक ॲप आहे तो आणि ते ॲप सगळं कॉर्डिनेट करतं. मनुष्यबळ कमी असतं लागतं, पण त्यांचं टर्नओव्हर करोडोमध्ये असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं की आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आता काही बौद्ध बौद्धांमधले काही जे तरुण आहेत ते उद्योजक म्हणून पुढे येण्यास सुरुवात झालेले आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि अगोदर जसं होतं, अगोदर जी मानसिकता होती त्यामध्ये बी बदल झालेला आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की पुढच्या पिढीमध्ये मोठमोठे उद्योजक जे बौद्ध समाजाचे असतील असं चित्र एक दिसत आहे आणि निश्चितच मला वाटतं की ते आशादायी असं चित्र असेल. काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. सगळ्याच गोष्टी पंधरा वीस मिनटाच्या व्हिडिओमध्ये सांगता येणं शक्य नसतं आणि सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या आणि तुम्ही काहीच नाही केलं तर त्याला काही अर्थ आहे. तुम्हालाही काही केलं पाहिजे, तुम्ही त्याच्यावरती सर्च केलं पाहिजे. आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलचं यूट्यूबच्या बघायला हरकत नाही, पण यूट्यूबमध्ये काही माहितीच्या गोष्टी आहेत त्या जास्त बघितल्या पाहिजे, नाहीतर रील बघतच आपलं आयुष्य चाललं आहे असं व्हायला नको. म्हणून काही ज्या कामाच्या गोष्टी आहेत ज्यातून तुम्हाला ज्ञान मिळेल, ज्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या पाहिजे, ऐकल्या पाहिजे. आणि मला असं वाटतं की पुढची पिढी जी आहे ही जास्त हुशार आहे. म्हणजे अगोदरच्या पिढीला असं वाटतं की आम्हाला सगळं कळतं, पुढच्या मुलांना काही कळत नाही. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की जुन्या लोकांपेक्षा नवीन मुलं जे आहेत ते जास्त पक्के आंबेडकरवादी आहेत, जास्त त्यांना बौद्ध धम्म कळतो आणि ते आणखी चांगल्या पद्धतीने प्रगती करू शकतात. तर एवढंच मी आता बोलतो. आणि आपलं हे चॅनल तुम्हाला आवडलं तर तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला असं वाटलं की हे शेअरही केलं पाहिजे तर निश्चित करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय भीम.